मार्ग फाउंडेशनचे बारा शाखांचे उद्घाटन. शाखांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचा पवारांचा मनोदय. मार्ग फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध बारा गावात शाखा काढण्यात आल्या असून याच शाखांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न धसास लावण्यास तयार असल्याचा मनोदय एका पत्रकार परिषदेत या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी सांगितले. यावेळी संतोष राठोड, आशिफ यत्नाळ, अप्पू शेख यांच्यासह अन्य उपस्थित होते. मद्रे शाखेचे आदित्य माने, संदीप शिंदे, फताटेवाडी आकाश राठोड, यशवंत राठोड, बंकलगी योगेश गायकवाड, महेश रेवणे, हत्तरसंग, माळप्पा बिराजदार, चनबसप्पा भतगुणगी, शिरवळ गजानन शावळ, युवराज माळगे, टिकेकरवाडी सूर्यकांत सगर, निखिल सगर, सिंदखेड अविनाश माने, श्रीशैल माने, आहेरवाडी नागनाथ धोत्री, परमानंद सासवे, होटगी स्टेशन मोहन कचरे, शुभम भंडारे, सावतखेड नितीन राठोड, गोडातांडा नवनाथ जाधव, किरण चव्हाण आणि टाकळी ब्रिज शंकर पुजारी आणि सिद्धाराम कोळी आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे.
नमस्कार, मी संतोष पवार, मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष, सोलापूर येथून. आज आपण अ, हत्तूर येथे अ, काल तीन दिवसापासून अ, ह्या भागामध्ये अ, मंद्रुप, हत्तूर आणि ह्या परिसरामध्ये साधारण एक एकवीस शाखांचा टार्गेट ठेवून आपण शाखेचं उद्घाटन केलं. ह्या दोन दिवसामध्ये आजही काही शाखांचं उद्घाटन आहे. तर हत्तूर येथे अ, एक अ, दुपारचं जेवणाचा कार्यक्रम ठेवून सगळ्या अ, नवचर्चित अध्यक्षांना त्यांना नियुक्तीपत्र दिलं. एक जेवणाचा छान कार्यक्रम झाला. सगळ्यांना पुढील वाटचालीस, राजकीय वाटचालीस आणि अ, सामाजिक कार्याच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपण सगळे आले त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल कांबळे. अ, आज रोजी हत्तूर येथे अ, मार्ग फाउंडेशनचे सर्वेसर्वा माननीय संतोषभाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली जे आज नव नवनिर्वाचित अ, अ, शाखेचे अध्यक्ष वगैरे आहेत यांना न- न- नियुक्तीपत्र देऊन त्यांना एक अ, असा अ, दक्षिण तालुक्यामध्ये एक विकासाचं राजकारण आणि समाजकारण कसं करायचं असतं, वीस टक्के राजकारणाने ऐंशी टक्के समाजकारण कसं करायचं असतं, तर हे साहेबांनी एक मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि मी सर्व माझ्या तरुण मित्रांना एवढं सांगू इच्छितो की साहेबांचं हे फक्त समाजकारण आहे, राजकारण आहे याच्यामध्ये काहीच नाही. तर जेवढे काय आपले दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आणि श शहरामध्ये जे युवक वर्ग आहेत की जे आज अ, विकासापासून जे वंचित आहेत ते अशा सर्व अ, तरुण वर्गांना आणि प्रतिष्ठित अ, मान्यवरांना मी सांगू इच्छितो की साहेबांचं जे मार्गदर्शन आणि ध्येय उद्दिष्ट जे आहे ते सोलापूर सोलापूरच्या विकासामध्ये एक भर पडण्या म्हणजे विकासाला गती देण्याचं काम अ, माननीय संतोषभाऊ पवार यांनी अ, यांनी केलेलं आहे. तर माझं सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त मार्ग फाउंडेशन जसं वाढवता येईल या एका छोट्याशा रूपाचं एक वटवृक्ष आपल्याला करायचं आहे आणि याच्यामध्ये सर्वांनी मोलाचं सहकार्य करावं एवढीच मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.